भारत माता की. देशाच्या लोकशाहीचा उत्सव साजरा होत असताना महायुतीच्या प्रमुख पक्षाचे पदाधिकाऱ्यांचा मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय आणि माझ्या भाषणानंतर रामशेठचं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला सर्वांना होणार आहे. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पनवेलच्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आणि जनतेने मोठा विश्वास माझ्यावरती टाकला आणि देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सोळाव्या लोकसभेमध्ये आणि सतराव्या लोकसभेमध्ये मला काम करण्याची संधी दिली आणि पुन्हा एकदा अठराव्या लोकसभेमध्ये काम करण्याची संधी देण्याच्या संदर्भामध्ये पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मला स्वतःला अभिमान वाटतो, जगामध्ये ज्यांनी भारताची मान उंचवली त्या सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मला दहा वर्ष देशाच्या लोकसभेमध्ये मिळाली आणि ज्या मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी माझ्यावरती विश्वास टाकला आणि त्या विश्वासाला पात्र ठरून एक सर्वसामान्य कार्यकर्ता तर देशाच्या लोकसभेच्या सभापतीपर्यंत मला जाण्याचा मान तुमच्यामुळे मिळाला आणि म्हणून तुमच्या पुढे मी नतमस्तक होऊन या ठिकाणी सांगतो. गेल्या अनेक निवडणुकीमध्ये मी काम करत असताना मी जवळून पाहिलंय, परंतु रायगड पनवेलच्या जनतेने मला खूप प्रेम दिलं आणि गेले अनेक वर्ष या ठिकाणी काम करत असताना कुठलेही राजकीय मतभेद न करता किंवा या परिसरामध्ये कुठल्याही प्रकारच्या राजकीय कामामध्ये हस्तक्षेप न करता या परिसरामध्ये सातत्याने वेगळ्या प्रकारचा कसा मी उमटू शकलो, काम करू शकलो आणि त्याची सर्वाधिक जास्त साथ मला आदरणीय रामशेठ ठाकूर, प्रशांतजी ठाकूर या सगळ्या मंडळींनी मला सातत्याने दिली. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये उद्धवजी ठाकरे यांनी जो निर्णय घेतला आणि त्या निर्णयावरती निर्णयाबरोबर अडीच वर्ष आम्ही राहिलो, परंतु खऱ्या अर्थानं दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये ज्या महायुतीच्या पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी काम करून महायुती पक्षाचा उमेदवार म्हणून मला साथ दिली आणि म्हणून आमच्या देखील मनामध्ये कुठेतरी शंकेची पाल चकचकत होती आणि म्हणून मान्य दे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी निर्णय घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना, जी हिंदुत्वाच्या विचाराची शिवसेना सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे पुढे घेऊन जातात आणि म्हणून त्यांना साथ देण्याचं काम मी तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून केलेलं आहे. ही खरं तर लोकसभेची निवडणूक आहे. हा देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा, हा देश कुणाच्या हातामध्ये देश असताना सुरक्षित कशा पद्धतीने देश राहील या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीला सामोरं जात असताना उद्याच्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या मतदानामध्ये देशभरातील जनता पुन्हा एकदा सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये देश देणार आहे. त्याला कुठल्याही भविष्य करायची गरज नाही, कुणी भविष्य सांगण्याची गरज नाही. पुन्हा एकदा पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान शंभर टक्के होणार आहे. परंतु हे होत असताना आपल्या परिसरातून आपण सर्व प्रमुख पदाधिकारी एक चांगला विचार करून प्रशांतजी ठाकूर यांनी सांगितल्याप्रमाणे या पनवेलमधून सर्वाधिक मताधिक्य देण्याचं काम तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून मला कराल इतका आत्मविश्वास मला वाटतो. या मावळ लोकसभा मतदारसंघातील साई विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार आहेत आणि महायुतीचे आमदार असताना एक देखील विरोधी पक्षाचा आमदार या लोकसभा मतदारसंघामध्ये नाही. जे उमेदवार म्हणून तुमच्या समोर येतात त्यांचा परिचय करणार नाही, त्यांचं नाव मी तुम्हाला सांगणार नाही, त्यांच्या पक्षाचं देखील नाव मी तुम्हाला सांगणार नाही आणि त्याचा उल्लेख देखील मी करणार नाही. परंतु मी केलेलं काम माझ्या विकास पर्व या जाहीरनाम्यातून, या वचननाम्यातून, त्याचबरोबर मी गेले दहा वर्षामध्ये या लोकसभा मतदारसंघामध्ये केलेली सर्व कामं यामध्ये टाकलेले आपण प्रमुख पक्षाचे कार्यकर्ते म्हणून मतदारासमोर जात असताना तेवढा अहवाल आणि ते परिचय ते पत्रक आपण जर दिलं तर प्रत्येक मतदाराला समजेल की या मतदारसंघामध्ये आपला लोकप्रतिनिधी म्हणून, आपला उमेदवार म्हणून काय काम केलेलं आहे. कारण विरोधी पक्षाच्या उमेदवाराला दाखवण्यासारखं काही काम नाही, ना त्यांच्या पक्षाचं काम, त्यांना उमेदवाराचं काम. आणि म्हणून या सगळ्या निवडणुकीमध्ये देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा हे जिथे देशाच्या जनतेनं ठरवलेलं आहे. देशाच्या जनतेनं माननीय पंतप्रधान मोदी यांच्यावरती विश्वास देण्याचं काम मनामध्ये ठरवलेलं आहे. आपण पक्षाचे प्रमुख पदाधिकारी म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये या संपूर्ण मतदारसंघातून हा पनवेल विधानसभा मतदारसंघाचा कार्यकर्त्यांचा मेळावा आहे आणि या मतदारसंघातून आपण घरोघरी जाऊन मतदारापर्यंत जाऊन आपण आपले विचार पटवून देण्याचं काम येणाऱ्या कालावधीमध्ये करायचंय. मी माझी केलेली कामं सांगण्यामध्ये वेळ घालवणार नाही, आपण सगळे जाणकार आहात. अनेक निवडणुका आपण जवळून पाहिलेल्या आहेत, मग त्या महापालिकेच्या असतील, विधानसभेच्या असतील, लोकसभेच्या असतील आणि अनेकांचे भवितव्य कार्यकर्ता म्हणून आपण ठरवलेले आहे. ही निवडणूक थोडी वेगळी आहे, कारण महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आरपीआय आपण या निवडणुकीला सामोरं जात होतो. आता अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आपल्याबरोबर आलेला आहे आणि मग एक एक संघ ताकद ही मोठी या संपूर्ण राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये एक संघ महायुती काम करत असताना आपल्या या पनवेल विधानसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचं जे आश्वासन सन्माननीय प्रशांत शेठ यांनी दिलेलं आहे, नक्कीच कार्यकर्ते म्हणून तुम्ही ते पूर्ण कराल इतका आत्मविश्वास मला वाटतोय. आपण प्रचंड काम दोन्ही निवडणुकीमध्ये केलेलं आहे, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये मी कधी देखील ते विसरू शकणार नाही. परंतु ही दोन हजार चोवीसची निवडणूक फार महत्त्वाची. विरोधी पक्षाच्या उमेदवाराकडे, विरोधी पक्षाकडे दाखवण्यासारखं काही नाही. एन डी आघाडी म्हणून ते जनतेपुढे येतात, आरोप प्रत्यारोप करतात, त्याच्या पलीकडे त्यांच्याकडे नाही. त्यांच्या कारकिर्दीमध्ये या देशाचं वाटोळं करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून जगामध्ये या देशाची मान उंचावण्याचं काम सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे आणि त्यांना एकमुखी साथ आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये द्यायची. तेरा मेला मतदान आहे, उन्हाळा प्रचंड आहे, ऊन प्रचंड आहे, कार्यकर्त्याला काम करत असताना सगळं त्या गोष्टीला सामोरं जायचंय आणि म्हणून कार्यकर्त्यांना देखील विनंती करत भर उन्हामध्ये आपण देखील आपल्या जीवाची आपली देखील पर्वा करा. ऊन मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं सकाळी आणि संध्याकाळीचा वेळ पाहून आपण प्रचार करा, हे देखील आपल्याला आवाहन करतो. येत्या तेरा मेला मतदान आहे. मतदानामध्ये शहरी भाग खरं तर या मतदारसंघामध्ये मोठा आहे. दोन मोठ्या महापालिका, पिंपरी चिंचवड महापालिका आणि पनवेल महापालिका. पिंपरी चिंचवडमध्ये मतदान जवळपास दोन विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान जवळपास दहा लाख आहे. कारण चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये या राज्यातले सगळ्यात मोठी मत विधानसभा मतदारसंघ, तिथं सहा लाखाच्या वर मतदान आता झालेलं आहे. आणि पिंपरी विधानसभा मतदारसंघात जवळपास हा चार लाखावरती गेलेला आहे, दहा लाख मतदान आहे. पनवेल विधानसभा मतदारसंघातलं मतदान आता जवळपास सहा लाख पंच्याहत्तर हजाराच्या जवळपास गेलं.
पाच पाच लाख पंच्याहत्तर हजाराच्या जवळपास केलेले आहे. आणि म्हणजे जवळपास पावणे सहा लाख मतदान या मतदारसंघामध्ये. हे तीनच विधानसभा जर पकडले तर सोळा लाखाच्या जवळपास मतदान होते. आणि या शहरी भागामध्ये असणारा संपूर्ण मतदार हा मतदार हा खूप वेगळ्या विचाराचा आहे. तो सुशिक्षित आहे, समजदार आहे, त्याला जाण आहे आणि या मतदारांनी नक्कीच ठरवलेलं आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली येणारं सरकार केंद्रामध्ये त्याला आपली साथ द्यायची. आपण या निवडणुकीमध्ये शहरी भाग असल्यामुळं काही लोक गावाला जातात उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आणि त्यांना देखील आपण समजून सांगितलं पाहिजे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वजणांनी तेरा तारखेला हा देशाचा एक वेगळा उत्सव आहे, देश कुणाच्या हातामध्ये द्यायचं त्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण निवडणूक आहे आणि या निवडणुकीला सर्वाधिक मतदान होईल या दृष्टिकोनातून आपण मतदारांना जागृत करण्याचं काम करावं अशा प्रकारचं आवाहन करतो. या महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्या पदाधिकारी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनस्वी आभार व्यक्त करतो. येणाऱ्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये आणि पुढच्याही पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपण नक्कीच एकत्रपणे येऊ, कारण मला स्वतःला आत्मविश्वास आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये पत्रकार मित्र या ठिकाणी मोठ्या संख्येने पत्रकारांना सांगतो, माझी ही नववी निवडणूक आहे मित्रांनो, मी माझी ही पहिली निवडणूक नाही. मी महापालिकेच्या पाच निवडणुका लढलो, महापालिकेच्या पाच एक पण निवडणूक पराभव झालो नाही. विधानसभेची एक निवडणूक लढलो, दोन लोकसभेच्या आणि तिसरी माझी ही लोकसभेची निवडणूक आहे आणि माझी ही नववी निवडणूक आहे. आणि निवडणुकीचा अनुभव मला तेवढा आहे तेवढा जनमानसामध्ये जाऊन जनतेचं फेस रिडिंग देखील पाहतो. येणाऱ्या निवडणुकीमध्ये या मावळ लोकसभा मतदारसंघातून माझा विजय शंभर टक्के आहे, ज्याचा उल्लेख प्रशांत शेटनी केला चिंचवड विधानसभा मतदारसंघाचा. मी या व्यासपीठावरून ठामपणे सांगतो, चिंचवड विधानसभा मतदारसंघाचं एका मतदारसंघाचं लीड मी तुम्हाला सांगतो एक ते सव्वा लाख लीड राहील, एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. बाकी विधानसभेत दुसरं लीड राहील ते पनवेल विधानसभेचं राहील, तिसरं लीड राहील ते इतर विधानसभेचं राहील, परंतु या मतदारसंघातून माझा विजय निश्चित आहे. कोणी काय बोलत असेल ते फक्त एक महिने बोलतील, परत तुम्हाला ते दिसणार देखील नाही, एवढा आत्मविश्वास या ठिकाणी सांगतो. विरोधी पक्षाचा उमेदवार परत दिसणार नाही एवढंच तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं मनस्वी आभार व्यक्त करतो या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.